पाण्यासाठी बिलगाव हेंद्रापाडा येथील महिलांची हंडाभर पाण्यासाठी जीवघेणी भटकंती मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना बिरसा फायटर्सचे निवेदन पाणी हेच जीवन आहे पाणी नसेल तर जीवन नाही पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही याची खरी प्रचिती बिलगाव हेंद्र्यापाडा येथील आदिवासी महिलांच्या हंडाभर पाण्यासाठी डोंगर दर्यातला जीवघेणा प्रवास व भटकंती पाहून येते गर्भवती महिला सुद्धा पाण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत धडगाव तालुक्यातील बिलगाव हिंद्रापाडा गावातील रहिवाशांना जलजीवन मिशन योजनेअंतर्गत योजन पाण्याची व्यवस्था करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा दडगाव बिरसा फायटरचे सुलतान पावरा बान्या पावरा वाघऱ्या पावरा कुशाल पावरा बिरसा फायटरचे शहादाचे सुनील मुसळदे बापू पवार चंद्रसिंग सोनोणे अंबर सोनोणे हिलाल पवार इत्यादी कार्यकर्त्यांचं भारत स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते जळगाव तालुक्यातील बिलगाव हिंद्र्यापाडा गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे डोंगरदऱ्यातून पिण्यासाठी हंडाभर पाणी आणावे लागत आहे डोंगर दऱ्याची एवढी बिकट वाट आहे की हंडाभर पाणी आणताना वाटेतच पाण्याचा हंडा अर्धा होतो घरात अर्धा हंडाच पाणी पोहोचते हर घर नलचा दिंडोरा पेटवर सरकार देशभर जनजीवन मिशन योजना राबवण्यात येत आहे या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचणे हा मुख्य उद्देश असला तरी हेद्रापाडासारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्रीत पोहोचली आहे पाणी मात्र पोहोचलेच नाही या पाड्यांची एकूण एकशे तीस पेक्षा अधिक लोकसंख्या आहे हेंद्रापाडा हा बिलगाव ग्रामपंचायतीतील आहे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हेंद्रापाडा येथे ही योजना पोहोचलीच नाही पाण्याची सोय झाली तर माणसांसाठी व गुरांसाठी प्यायला पाणी मिळेल अशा अनेक समस्या सुटतील मीशन थे। करने आगे। मीशन जलजीवन मिशन योजनेअंतर्गत धडगाव तालुक्यातील बिलगाव हिंद्रापाडा इथे पाण्याची सुविधा करून द्यावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आले आहे हर घर नलचा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जनजीवन मिशन योजना राबवण्यात हर घर नलचा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजना राबव राबवित आहे या या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे प्रत्येक घरात पाणी शुद्ध पोहोचणे हा मुख्य उद्देश असला तरी बिलगाव हिंद्रापाडा सारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्रीच आहे बिलगाव गावात पाणी केव्हा पोहोचणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे नंदुरबार जिल्ह्यातील दडगाव तालुक्यातील बिलगाव हिंद्रापाडा अडी या गावामध्ये आजही स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्षे सुद्धा या गावामध्ये शाळा नाही अंगणवाडी नाही वीज नाही पाणी नाही आणि मुख्य म्हणजे रस्ता नाही आजही आमचे आदिवासी बांधव या मूलभूत समस्यापासून वंचित आहे ही केवढी गंभीर बाब आहे आणि लाजीरवाणी बाब आहे आमच्या या जिल्ह्यामध्ये निधी असो किंवा इतर निधी असो करोडोंचा करोडोंचा म्हणण्यापेक्षा अब्जावादीनचा निधी दरवर्षी येत असतो मग हा निधी जातो तरी कुठं हा प्रश्न निर्माण होतो बिलग्याव या हेंद्र्यापाड्यासारख्या या गावामध्ये अजूनही आमची लोक अशा मूलभूत सुविधांपासून वंचित असतील तर हा निधी आमच्या आदिवासी बांधवांपर्यंत खेडेपाड्यापर्यंत पोचतच नाही म्हणून आजही आमची लोकं विकासापासून वंचित आहेत म्हणून या गावामध्ये तातडीने रस्ता बांधण्यात यावा रस्ता झाला तर इतर सुविधा त्या गावामध्ये आपोआप येतील म्हणून आम्ही ज्या काही गावातल्या ह्या मूलभूत समस्या आहे त्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना आमच्या आदिवासी संघटनांतर्फे निवेदनं दिलेली आहेत याबाबत माननीय या सी ओ साहेबांनी तातडीने कारवाई करावी अन्यथा या गावातील ग्रामस्थांसोबत आम्ही आदिवासी संघटना जिल्हा परिषद नंदुरबार समोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी सम्राट वी सेवन न्यूज वरून मुख्य संपादक रसिक गावित यांचा मुख्य रिपोर्ट